आता जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीमध्ये Beed जिल्ह्यातील सर्व कारखानदारांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये युवा शेतकरी संघर्ष समिती व ऊस उत्पादक शेतकरी स समिती आणि ऊसतोड कामगार संघटनेचे पण प्रतिनिधी आम्ही उपस्थित होतो. परंतु या बैठकीमध्ये कोणताही तोडगा या ठिकाणी निघालेला नाही, कारण की चोवीसशे त्रेचाळीस याच भावावर सर्व कारखानदार अडून आहेत. आमची मागणी आहे कमीत कमी पहिली उचल त्यांनी तीन हजार रुपयाची द्यावी आणि अंतिम दर हा चार हजार रुपये द्यावा, ही मागणी आहे. शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आंदोलन आता पेटलेलं आहे, हे आंदोलन आपल्याला विजयी झाल्याशिवाय माघार घ्यायची नाही आहे. म्हणून आता सर्व युवकांना असं सांगण्यात येतं की युवकांनी या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आपापल्या परिसरातील जे काही वाहन आहेत, जे ऊसतोड चालू आहे ती बंद करावी आणि ती शांततेत बंद करावी. आणि ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणाहून आपल्याला आवाहन करतो की सर्व ऊसतोड कामगारांनी आपल्या शेतकरी बांधवाच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ऊसतोड बंद ठेवावी असं या ठिकाणाहून मी आवाहन करतो.